9, 10, 11, 12, शंकराला पार्वती घालते वारा. 13, 14, 15, 16, श्रीरंगच्या जीवावर लागला सोंबाट्याचा टिळा. The woollen suit in guarding ring, Shrirang is my dear king. आमने सामने बगीचा, बगीचे में पेड़, पेड़ के ऊपर बंदर, श्रीरंग मेरे दिल के अंदर.
तारा कास आहे नयनरम्य, जणू स्वर्ग अवतरला सारा. कंदीपेढ्याचा गोडवा, महाबळेश्वरचा गारवा, नाव ऐकायला सर्वांना बोलवा.
सज्जनगड प्रतापगड गर्व मनात माईना, एक नाही अनेक गड किल्ल्यांचा खजिना. सरहद्दीवर उभा इथला जवान इमानी, पवित्र भूमी ही स्वराज्याची राजधानी. जगभरात दुमदुमला साताऱ्याचा इतिहास, जगभरात दुमदुमला साताऱ्याचा इतिहास. प्रवीणरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
केला जड बेंद्राची करते काळ, आली कडकिनी चाव, कडकिनीचं करते पिंड, आली मायाची पिंड, मायाच्या पिंडाच्या पुसते न्याऱ्या, आल्या गवर गणपती साऱ्या, गवर गणपतीची निवाडते डाळ, आली घटाची माळ, घटाच्या माळा घेते गाठी, गुढी दिवाळीला केली दाटी, गुढी दिवाळीचा बाजार ते पंक्या, आल्या संक्रांती मेंढ्या, संक्रांतीचं पुस्तक धरा, संक्रांती धरा मंगळी तुमच्या घरा.
मुंबईत लावला आंबा, पुण्यात आल्या मुळ्या, साताऱ्यात पडल्या ढाळ्या, अंगापुरात बांधली माडी, माडीवर घातली मी साडी, साडीवर घातला माका, युवराज माझे पिता, दारात लावली जाई जुई, छाया माझी आई, पाण्याला निघाली गवळण, अलका माझी मावळण, मावळणीने आणला खाऊ, धनराज माझा भाऊ, भावाने आणली मेणबत्ती, अभिजित माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, मिळणार नाही अभिजित सारखा दुसरा हिरा.
रामापेक्षा सीता हुशार. 5 6 7 8 शंकर पार्वती चढती घाट. 9 10 11 12 शंकर पार्वतीला रुपये मागता 113. आई वडिलांचा सोडला निवारा, बहीण भावाचा पुराला छंद, लोणंद गावची सोडली आस, वसंतरावांच्या संसारासाठी कवठेगाव केले पास.
अजिंक्य तारा किल्ला, किल्ल्यावर आहे मंगळाईचे मंदिर, मंदिराला आहे सोन्याचा कळस, प्रकाशरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
बरं जाऊ दे, हळदी कुंकू मानाचं, हिरवं लुगडं पानाचं आणि विलासरावांच्या राज्यासारखं राज्य नाही कुणाचं.
दीर नंदा हौसी, नारायण पाटलाचं नाव घेते मंगळागौरीच्या खेळा दिवशी.
माझ माहेर पंढरी हो.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
या बाई नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेडी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. खाती कोण गौठी, काय माऊली मी तर उठी, कोण्या गावाला गेली सांग दादा, कोण्या वाटेत गेली सांग दादा. लेक माझी ग सून तुझी ग आहे देखणी ग पोरी पिंका, पिंका ग पोरी पिंका ग पोरी पिंका ग पोरी पिंका. लेक माझा ग जावई तुझा ग आहे देखणा ग पोरी पिंका. कशी मी नाचू, कशी मी नाचू या गावचा त्या गावचा माय नाही आला कोणी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला कोणी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
छत्रपती शिवाजी महाराज की गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. वॉर्ड क्रमांक 17. सर्व महिलांचं सहर्ष स्वागत करते. पहिली श्रीमंत छत्रपती आमदार मंत्री महोदय, बांधकाम मंत्री महोदय शिवेंद्रसिंह महाराज यांचे पवित्र समूहाचे अध्यक्ष फिरोजभाई पठाण यांनी हा आज पारंपरिक कार्यक्रम महिलांसाठी साजरा केलेला आहे. या कार्यक्रमासाठी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. अक्षरशः 75 वर्ष आजींनी एक छानसा कार्यक्रम करून दाखवलेला आहे. कोणता? हा, तो एक छानसा खेळ खेळलेला आहे आजींनी आणि महिलांनी प्रत्येकीने पारंपरिक पोशाख करून आलेले आहेत. ह्या खेळाला छान स्वरूप आलेलं आहे आणि हौसेनी महिलांनी आज पारंपरिक पोशाख करून ह्या खेळाचा, मंगळागौरीच्या खेळाचा आनंद लुटलेला आहे. आम्ही सर्वजणी आलो आहोत आणि महिला पण आलेल्या आहेत. महिलांना अगदी छान वाटलेले आहे. आज रविवार आहे, त्यांचा मंगळागौरीचा कार्यक्रम हा छान पारंपरिकरित्या पार पडलेला आहे. बाईंनी दर सणाला त्यांना अगदी बाहेर पडण्याची संधी दिलेली आहे. महिलांचा 8 मार्चचा महिला दिन, शिवजयंती, नागपंचमी, रक्षाबंधन आले जवळ. प्रत्येक सण हा दर महिन्याचा प्रोग्राम पुढचा ठरलेलाच असतो. त्यामुळं महिला पण आमच्या तयारीत असतात. असा नेता हा आम्हाला नगरसेवक झाला तर खूपच छान वाटेल आणि होणार आहे. आणि बाबा आमचे मंत्री तर होणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाला का? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवेंद्रराजे भोसल्यांचा. चला, thank you सगळे.
सातारा जावली तालुक्याचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचे लाडके नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे कट्टर समर्थक, एक समाजसेवक म्हणून फिरोजभाईंची ओळख आहे. फिरोजभाई नेहमी स्त्रियांसाठी वेगवेगळे कार्यक्रम घेतात. आजपर्यंत आम्ही कधीही हा कार्यक्रम अनुभवला नव्हता. आज पहिल्यांदा आम्ही हा कार्यक्रम अनुभवला. आम्ही छानपैकी छान पारंपरिक वेशेत सर्वजण महिला आलो. आम्हाला आज खूप आनंद झाला. त्याबद्दल बहीणचं खूप खूप आभार. त्यांच्यामुळे आज आम्ही सर्वजण खूप छान खेळलो आणि आम्हाला खूप छान मजा आली. आजपर्यंत आमच्या एरियामध्ये असा कार्यक्रम कधीही झाला नव्हता, पण आज बहीणमुळे तो कार्यक्रम झाला. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
फिरोजभाई आणि आपले शिवेंद्रसिंहराजे मित्रमंडळांचे आभार मानते आणि त्यांच्यामुळे हा कार्यक्रम पहिल्यांदाच इथं हे यशस्वी झाला त्यांच्या सहकार्यामुळे आणि महिलांसाठी खूप चांगलं काम करतात ह्या आणि याबद्दल त्यांचे किती आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. फिरोजभाई तर प्रत्येक कार्यक्रमात महिलांना साथ देत असतात. त्यांच्या त्यांच्या सहकार्यामुळेच आमच्या इथं आमच्या कॉलनीत वगैरे खूप कामं झालेली आहेत आणि असंच त्यांचं सहकार्य लाभावं आम्हाला. आणि ते काय उभे राहिले की नगरसेवक म्हणून ते निवडून येणारच, प्रश्न नाही. त्यामुळे सगळ्यांचे आभार.
नमस्कार, मी सौ अनुराधा श्रीराम राजमाने, प्रभाग क्रमांक 17. माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले मित्र समूह आणि कट्टर समर्थक श्री फिरोजभाई पठाण यांच्यातर्फे आज हा मंगळागौरीचा कार्यक्रम इथे आयोजित केला होता. असा कार्यक्रम हा आता म्हणजे खूप वर्षातून पहिल्यांदाच झालेला आहे आणि आम्ही ह्याचा अनुभव कधीच घेतलेला नव्हता. तो पण कार्यक्रमाचा अनुभव आम्हाला बहीणमुळे घेता आला, त्यामुळं बहीणचे मनापासून आभार आणि असाच नेता आम्हालाही हवा आहे. तर भाई, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही आगे बढो, हम तुम्हारे साथ है. धन्यवाद.
मी सौ कांचन नारायण करांडे, प्रभाग 17मधून आणि छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे कट्टर समर्थक फिरोजभाई पठाण यांच्यामुळे आम्हाला वर्षाचे पारंपरिक सण सगळे त्यांच्यामुळे साजरे करायला मिळतात. आज 2-3 वर्ष झाले आम्ही त्यांच्यामुळंच म्हणजे सगळे सण आम्ही साजरे करतो आणि त्यांना खूप खूप कोटी कोटी धन्यवाद. आणि नेता असावा तर फिरोजभाईंसारखाच असावा आणि ह्या प्रभाग 17मधील समाजसेवक आणि नगरसेवक म्हणून आम्हाला फिरोजभाईच लाभले पाहिजेत, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
बाबा साखरे, माझ्या डोक्यावर दुःखाचं सावट आहे, तरी पण या बाईंनी आम्हाला बाहेर काढलं. त्यांनी माझ्या नातवाला सायकल दिली, त्याबद्दल त्यांचे शतशत आभार आणि असंच त्यांचं आयुष्य चांगलं जावं हीच आमची सर्वांची इच्छा.